Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deep. डीपचा मराठीत अर्थ खोल, गंभीर, गहन, गाढ, दुर्बोध, तीव्र दुःख, दाट किंवा गडद होत आहे. डीपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The pool was too deep for him to stand in. दुसरा वाक्य आहे, Her voice was deep and calming. तिसरा वाक्य आहे, The cut on his knee was quite deep. चौथा वाक्य आहे, She took a deep breath before diving in. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.